स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, नवरात्रात जर तुम्हाला हे आठ संकेत दिसले तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरी आली आहे. प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माता राणी तुमच्या घरात असते. ती तुमच्यावर आपले आशीर्वाद वर्षाव करणार आहे. ती तुमचे कर्ज आणि गरिबी दूर करणार आहे आणि तुम्हाला तुमच्या सर्व दुःखांपासून मुक्त करण्यासाठी आली आहे. तेव्हाच तुम्हाला असे संकेत मिळत असणार. भक्तांनो, जेव्हा नवदुर्गेचा आशीर्वाद तुमच्यावर असतो तेव्हा तुम्हाला हे संकेत मिळू लागतात. भक्तांनो, तुम्ही या संकेतावरून शोधू शकता की माता दुर्गा आमच्या सोबत आहे की नाही. प्रत्येकजण ही माहिती तुमच्यापासून लपवू इच्छितो. भक्तांनो, माता राणी तिच्या भक्तांना तिची उपस्थिती जाणवून देते, मग ते तिचे छोटे भक्त असोत किंवा मोठे भक्त असोत. माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थिती जाणून देते. तर भक्तांनो, या दहा चिन्हांद्वारे तुम्ही माता दुर्गा तुमच्यासमोर असल्याचे जाणून घेऊ शकता. भक्तांनो, असे मानले जाते की नऊ दिवस चालणाऱ्या शारदीय नवरात्रीत व्यक्ती मानसिक व शारीरिकरित्या बळकट होतो, व्यक्तीची आध्यात्मिक शक्ती वाढते. अशा प्रकारे लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ इत्यादीपासून मुक्त होतात आणि त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते आणि त्यांची बुद्धी नैसर्गिकरित्या कार्य करू लागते. चला मित्रांनो, जाणून घेऊया, जर माता राणी आपल्यासोबत असेल तर हे दहा चिन्ह मिळतात. हे चिन्ह कोणते आहे? प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना इतरांनाही फायदा होईल. आणि तो भक्तांनो, ही एक सुंदर लाईक द्या या व्हिडिओसाठी आणि अशा अक्कलकोट स्वामी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा, तुमच्यावर अवलंबून आहे. पण भक्तांनो, मी नक्कीच सांगेन, जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुम्ही वाचू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा सामना करावा लागणार नाही. तुम्ही स्वतः स्वतः खूप खूप बुद्धिमान आहात. म्हणून प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओ आपण सुरू करूया. आणि तुम्ही जेव्हा नवरात्रामध्ये पूजा करायला बसता, देवीसमोर जेव्हा पूजा करता तेव्हा तुमच्या डोळ्यातून अचानक अश्रू येतात आणि तुम्ही समजून जा अशा वेळेला की माता राणी तुमच्या बरोबर आहे. आता आपण पाहूया जे दहा संकेत. सोबत कोणीतरी उभं आहे. तुम्ही जेव्हा पूजा वगैरे करता किंवा नेहमी असं तुम्हाला कंटिन्यू वाटत जातं की कोणी आपल्या बरोबर आहे, कोणीतरी आपल्या सतत पाठीपाठी फिरतं आहे आणि एक कोणीतरी अशी आकृती आहे की आपल्या सतत पाठोपाठ आहे, तर तुम्ही समजूत जा की तुम्हाला तुमच्या देवीचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि दुसरं म्हणजे काजवे चमकत असतात. जेव्हा हे काजवे चमकत असतात तेव्हा ते आपल्या कपड्यांना चिटकत असतात. आणि हे काजवे म्हणजे काय असतं तर जोगींप्रमाणे असतात ते. आणि जोगीन तर देवीच्या आजूबाजूला तर असतेच आणि ती संपर्कात असतेच. त्यामुळे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की ते देवी आपल्याबरोबर आहेच असं. आणि तुम्हाला रात्री झटक्याने जाग येते, तुम्ही झोपले असणार आणि पटकन अशी तुम्हाला जाग येते, झटका आल्यासारखं वाटतं आणि जाग येते. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तुमची जी देवी आहे ती तुमच्या सोबत आहे आणि ती तुम्हाला जागं करते आहे की उठ, आता तू प्रार्थना कर उठून आणि तुझ्या इच्छा सगळ्या सांग आणि तुझ्या इच्छा मी त्या पूर्ण करण्यास तुझ्याबरोबर आली आहे. आणि जर का तुम्हाला तुमच्या आजूबाजूला त्या ती जी फ फुलं आहेत ती इथे कुठेच नाही आहेत आणि तरीसुद्धा तुम्हाला त्या फुलांचा वास येतोय आणि इतकं खूप छान सुगंध येतोय की तुम्ही तो आधी कधीच अनुभवला नसेल, तर असा अनुभव जर आला तुम्हाला तर तुम्ही समजून जा की तुमच्याबरोबर तुमची देवी आहे, तुमच्या पाठीशी आहेत. आणि तुमच्या स्वप्नात जर का तुम्हाला लहान मुलगी दिसली, तर लहान मुलगी म्हटल्यानंतर देवी स्वरूपच आपण मानतो, तर दोन ते दहा वर्षापर्यंतची जी मुलगी असते ती तुम्हाला स्वप्नात दिसते, याचा अर्थ तुमच्या बरोबर देवीचा आशीर्वाद आहे. आणि अशा मुलींची जी पूजा करतात आपण तर ती आणि रेड वगैरे ओढणी घेतलेली अशी जर दिसली तुम्हाला अशी मुलगी तर खूपच छान.
तर तुम्ही समजून जा की तुमच्याबरोबर मातेचा आशीर्वाद तुमच्या आहे आणि तुमच्या घरात ती देवी आलेली आहे. आणि गाय येते बघा, नेहमी आपल्या दरवाजात गाय येते आणि अशीच जर कंटिन्यू नऊ दिवस तुमच्या दरवाजामध्ये गाय जर येत असेल तर तुम्ही समजून जा की ती गाय म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर ते देवीचंच आशीर्वाद आहे. आणि मधमाशीचे आगमन होतं, आपल्या घरामध्ये मधमाशीचं आगमन होतं. अशा वेळा आपण समजून जायचं की आपल्या घरामध्ये हे मधमाशी देवीच्या रूपानेच आलेली आहे. आणि आपण जेव्हा पूजा करतो आपल्या घरची तेव्हा जी आपली ज्योत असते ती तीव्र होत असते, तीव्रतेने जळत असते आणि अशी जळत असते की असं वाटतं की ती जसं आपण झुकतो तशा त्या ठिकाणी जुळते, झुकते आहे आणि खूप प्रज्वलित होते, खूप अशी मोठ्याने जळते अशी. तर त्यावेळी समजून जा की त्या देवीच्या स्वरूपातच ती ज्योत जळत आहे, तिकडे आजूबाजूला देवी आहे. आणि काळ्या मुंग्या, काळ्या मुंग्या अशा थव्या थव्याने तुम्हाला जर दिसल्या घरामध्ये येणाऱ्या, आणि जर का <clears throat> काळ्या मुंग्यांचं जर आगमन होत असेल तुमच्या घरी तर तुम्ही समजून जा की आता आपल्याकडे देवीचा आशीर्वाद आलेला आहे, देवी आपल्या इथे घरी आलेली आहे. आणि अचानक सुगंध येतो तुम्हाला, अचानक सुगंध येतो, काहीच नाही आहे इकडे तिकडे आणि तुम्हाला सुगंध येतो आहे, तर समजून जा की तुमच्याकडे देवीचा आशीर्वाद आहे. आणि थंड वाटतं तुम्हाला जेव्हा तुम्ही देवीच्या समोर नमस्कार वगैरे करायला बसलात आणि तर त्या पूजास्थळावरती तुम्हाला असं थंडपणा जाणवेल, एकदम शांतपणा जाणवेल, तर तुम्हाला तुम्ही त्यावेळेला समजून जावा की तिकडे देवीचा वास आहे. आणि नवरात्रीच्या दिवशी सरडा दिसतो तुम्हाला मंदिराच्या इथे. सरडा दिसणे ते सुद्धा देवीचाच एक प्रकार आहे. देवी तुमच्या घरामध्ये आलेली ते तुम्हाला जाणवेल. आणि नवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर का दोन ते दहा वर्षापर्यंतच्या लहान मुलींची जर पूजा केली तर तुम्हाला उपवास वगैरे काही काहीही करायची गरज लागणार नाही. तर तुम्ही त्या माता समजून त्या मुलींची जर पूजा केली, त्यांना काहीतरी म्हणजे असं प्रसाद म्हणून दिला आणि त्यांना हळद कुंकू लावून त्यांची पूजा केली तर तुम्हाला त्याच्यामधून खूप खूप चांगले अनुभव येतात. आणि अशा प्रकारे देवी आपल्या घरामध्ये आल्याचा तुम्हाला अनुभव होईल. अशा प्रकारे आपण हे अनुभव शेअर करूया सगळ्यांना. Thank you. Thank you Swami.